आज मी टिफिन बॉक्समध्ये काय बनवले ते पुढे सांगतेच, पण भरपूर जणांची रिक्वेस्ट होती की आवळा ज्यूस शेअर कर रेसिपी, तर मी न चुकता आवळा ज्यूस घेतेच रोज सकाळचा. सध्या आवळ्याचा सीझन संपलेलाच आहे, त्याच्यामुळे आवळे पण खूप महाग झालेले आहेत. तर मी मीडियम साईजचे 2 आवळे घेतलेले आहेत, बारीक बारीक कट करून आणि मिक्सरमध्येच घेतले. थोडासा खडा घेतला आहे गुळाचा, चवीनुसार मीठ घेतले, अर्धा चमचा जिरं आणि पुदिना. पुदिनाच्या जागी आपण कढीपत्तासुद्धा घेऊ शकतो. बारीक मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. त्याच्यानंतर पुन्हा अर्धा पेला पाणी ॲड करून मिक्सरला ग्राइंड करून घेतलं आणि चहाच्या गाळणीमधून गाळून घेतलं. एकदम इझीमध्ये माझा आवळा ज्यूस झाला. त्याच्यामध्ये ना आपण थोडंसं लिंबू पण पिळून घेऊ शकतो. ह्या आवळ्या ज्यूसचे ना भरपूर सारे बेनिफिट्स मी स्वतः आजमावले, त्याच्यामुळे मी न चुकता घेते. तर आज टिफिनसाठी मी बनवलेलं आहे स्पेशल, म्हणजे नाश्त्यासाठी बनवलं आहे चीज कॉर्न कटलेट. त्यातलं एक कटलेट ह्यांना टिफिनमध्ये दिलेलं आहे आणि मसालेदार सोयाबीनची भाजी बनवली आहे. त्याचबरोबर दहीवडे बनवलेले आहेत. गरमी आहे तर गरमी स्पेशल. तर आजचा टिफिन पॅक झालेला आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye and take.